नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव सर्वांना. आणि आनंदी गृहिणी आनंदी वास्तू ह्या चॅनलवर तुम्हा सर्व गृहिणींचं हार्दिक स्वागत आहे आणि यंदाच्या पहिल्या श्रावणी सोमवाराच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हाला कळलेच असेल हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. यंदा श्रावणी सोमवार किती, कधी आणि कोणती शिवामूठ वाहायची आणि त्याचे महत्त्व याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर चला मग चालू करूया. यंदा श्रावणी सोमवाराने श्रावण मासाची सुरुवात झाली आहे. महादेवाला समर्पित असलेला हा महिना त्यांच्याच आवडत्या वारी म्हणजे सोमवारी सुरू झाला आहे. तर दोन सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या तिथीने हा पूर्ण होणार आहे. त्यामुळे यंदा चार नाही तर पाच श्रावणी सोमवार आहेत. या प्रत्येक सोमवारी आपण महादेवाला मुठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे, तिलाच आपण शिवामूठ म्हणतो. तर ही कधी, कोणती, कशी वाहायची आणि मुख्य म्हणजे या शिवामुठीचे महत्त्व काय याबद्दल आपण जाणून घेऊ. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक व प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे आणि त्यात आशुतोष म्हणजे लहान मुलांप्रमाणेच लगेच प्रसन्न होणारे. त्यात पुन्हा पार्वती मातेचे पतिराज शिव पार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाह प्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहार पुजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचा सुसंस्कार व्हावे यासाठी ही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजली आहे. पूर्वी स्त्रिया घराचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नसे, पण अशा व्रतवैकल्याच्या निमित्ताने तरी त्यांना ही संधी मिळत होती. आपल्या पतीच्या सुखासाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये गृहिणी आनंदाने करतात. आयुष्यात थोडा वेळ का होईना पण बदल मिळतो, तो देखील त्या गृहिणींना पुरेसा असतो. आधुनिक विचारांच्या लोकांना शिवामुठी व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटते. ते शक्य आहे, परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले धान्य शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत होते, त्यामुळे त्यांच्याही संसाराला थोडीफार मदत मिळत असे. देण्याचा आनंद काय असतो हे देऊन बघा. त्यामुळे ह्या व्रतामधून आपल्याला अनुभवता येतो. दिल्याने कमी होत नाही रे, तर वाढच होते. मग ते ज्ञान असो नाही तर अन्न असो. ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. याची गृहिणींना समाधान मिळते, तर मुठमुठ करून काही कमावले याचे घेणाऱ्यालाही समाधान मिळते. असा दुहेरी लाभ अशा सुरेश सुरेख अशा व्रतवैकल्यामधून आपल्याला मिळतो. ज्यांना शिवालयात जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे नामस्मरण पूर्ण दिवस करायचे आणि ताम्हणात मुठभर धान्य बाजूला काढावे आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना आपण अर्पण करावे. अशी जुन्या नव्या विचारांचा मेळ घालणारी आपण, परंतु सर्वे तहा सुखिनः संतु, अर्थात सगळ्यांचे सुख हित चिंतन करणारी आपली संस्कृती, तिचा आपण आदर ठेवायला हवा आणि या संस्कृती व परंपरेचा भाग होण्याचा प्रयत्न करायला हवा. हेच आहे. तर जर ही माहिती तुम्हाला सर्व गृहिणींना आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.